कोकणचो रुबाब भारी या चॅनलमध्ये सगळ्यांचा स्वागत असा. मी आज तुमका दाखयतलय तवश्याचे वडे. तुमका कोंबडी वडे माहीत असतले, पण तवश्याचे वडे आम्ही तुमका दाखयतो. आपण ह्या तवसा असा बक्षात तवसा म्हणतात आणि शहरी भागात आपण त्याका काकडी म्हणतो. आणि आम्ही त्याच्यासाठी तवश्याचे वडे बनवच्यासाठी ह्या गोड घेतलेला, ह्या गोड किसून घेतलेला, ह्या बारीक केलेला असा. तसाच हैसर चवीसाठी आणि तुमका खमंग असो वास येवच्यासाठी ह्या ही वेलची असा, वेलचीची आम्ही पूड करून घेतलेली असा. आणि ह्याच्यामध्ये तांदळाचा पीठ असा, भाजलेली याच्यात मेथी घातलेली असा, धने घातलेले असत आणि त्या सगळा वाटण करून घेतलेला. आणि ह्या आता पीठ मळतलो आणि ह्या तवसा आम्ही हे साली काढून किसून घेतलो. पुढची रेसिपी आम्ही तुमका दाखवतो. हे आता तवश्याची पूर्ण अशी साला काढून घेतली. साल आता तुमका काही दिसाचा नाही.
देठ कापा.
संपूर्ण ह्या तवसा तुम्ही बघू शकता. आता दोन्ही साला काढून घेतली. संपूर्ण साल काढून घेतलेला असा. आता ह्याचा बिये काढून घेऊया आणि ह्या मग किसतलो. बघा, हे बिये असत. असे स्वच्छ हे बिये काढून घेऊया.
बघा. सगळ्या ह्या तवशाचा पाणी सुद्धा इल्ला, म्हणजेच काकडी. काकडी आपण अशा प्रकारे अशी ह्या करून घेतली, ह्याचे बिये काढून घेतले. तवशात आतमध्ये पाणी सुद्धा असतं बघा. सगळं काढून घेतल्यानंतर मी आता किसून घेतलो बारीक. किस केल्यानंतर मग पुढची रेसिपी आम्ही सांगतो तुमका. ही किसनी असा, ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे आपणाक किसूक येता. हे एकदम बारीक व्हया तर, त्याच्यापेक्षा थोडा जाड व्हया तर ह्याच्यात हा, आणि त्याच्यापेक्षा अजून कमी व्हया तर हे असा हा. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे असत. म्हणजे कसं तुमका प्लेन होई, लाल स्लाइस होई, जसा करशीत तसं. आता आपणाक बारीक किसूचा हा, त्याच्यामुळे ह्याच्यात आपण ह्या ह्याच्यावर किसूया. माझी बायको तुमका आता किसून दाखयतली. आता ह्या किसूचा काम चालू हा. ह्या किसून झाल्यानंतर आम्ही नंतर पुढची तुमका रेसिपी दाखवतो. हे पूर्ण असे आधी सगळा तवसा जा हा, म्हणजेच काकडी ही आम्ही किसतलो. असा किसणार. हे किसताना काळजीपूर्वक किसूचा लागता, कारण नाही तर हाताक लागायची शक्यता असता. व्यवस्थित धरून ता असा किसू व्हया, नाही तर हात सुद्धा फाटण्याची शक्यता. तेव्हा ह्या किसनी किसताना सांभाळून किसा. ह्या आता आपण पुरा किसून घेतलेला असा. ह्या सगळा तवसा किसला म्हणजेच काकडी. आता ह्याचं जे पाणी असतं ना, ता सगळा पिळून एका बाजूक ह्या किस काढून घेऊ होयो. आता माझी बायको तुमका किस काढून दाखयतली. किस पिळून. अशा प्रकारे हे सगळं पाणी काढून घ्यायचा जास्तीत जास्त आणि एकदम सुक्या करायचं. संपूर्ण जो रस असता तो पिळून घेऊचो.
बस बस. आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि ह्या गॅस आता हे जरा गरम जावनी, तर पाणी विणी असतं आता सुकानी. आणि मग आम्ही आता तूप घालतलो. आपण तूप घालून घेऊया पहिला. तूप घातल्यानंतर अजून जरा घाला तूप. तूप घातलं काय जरा त्याका चव बरी येतली आणि मेल्ट चांगला होतला आणि खमंग वास सुद्धा येतलो. आता ह्यो तवशाचो किस हा तो आपण ह्याच्यात घालून घेऊया. सावकाश घाला. ह्यो जो आता किस हा तो आपण परतून घेऊया. ह्यो साजूक तूप हा, या गावठी तुपात आपण आता परतून घेऊया. बघा कसं त्याका तकतकीत ह्या इल्लेलो असा पूर्ण असा. आणि त्याच्यात आता थोड्या वेळानं आपण गोड सुद्धा घालूया. आता आपण त्याच्यात ह्या गोड हा आता घालून घेऊया. ह्या चांगला ह्या जाऊ आहे, एक जीव जाऊ आहे सगळं पूर्ण असा परतून. आणि त्याच्यात थोडासा आपण त्याचा पाणी हा तवशाचा थोडासा आपण घेतला, तर एक जीव जाऊ आहे ना, त्याच्यामुळे जास्त थोडासा अल्प प्रमाणात घ्यावा, कारण तो गोड जा हा तर पूर्ण असा मिक्स जावा. आपण आता मंद ह्याच्यावर सगळं जो गोड आणि ह्या सगळा एकजीव जाव आहे, कारण आपण ह्याच्यात पीठ घालतलो, पिठात संपूर्णतः एक जीव जाव आहे, त्यामुळे आपण ह्या परत शिजवून घेतो. आता आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, कारण त्या कलर येतो बरोबर पिवळं धमक. आणि आता चवीपुरता आपला मीठ, साधारणसा मीठ ह्याच्यात थोडासा घालूया, त्याच्यामुळे चव बरी लागते.
बघितलं आता कसं पिवळं कलर इलो. त्याच्यामुळे तुम्ही कोंबडी वडे ऐकले असताले, आता हे तवश्याचे वडे आपण करूया. जरा बरा शिजानी, अजून त्याका जरा पाणी थोडा आटा व्हाय. ही जी मगाशी आम्ही बारीक केली ही वेलचीची पूड असा, ही जरा वेलचीची पूड आपण आता ह्याच्यात घालूया. चमचो काढ पूर्ण. ह्याचं आता एक जीव करून घेऊया. ते ढवळा ढवळ ते व्यवस्थित पूर्ण. ह्या जो ह्या असा ना किस, तो पूर्ण गोड आणि सगळं एकजीव जावं आहे. ह्या एकदम एकजीव झाल्यानंतर आता त्याच्यात ह्या आपण तांदळाचं पीठ घेतला, त्याच्यात आपण मेथी मेथी सगळं घातलं. मगाशी तुमका आम्ही सांगितलेलं असा कसं काय करूचं. आता आता ह्याचा पीठ हा तर आपण ह्याच्यात घालूया. असं एक जीव करूया. आता हे परतून घेऊया ह्याच्यामध्ये संपूर्ण पीठ एक जीव. हे आपण आता तवश्याचे वडे केलेत आणि आम्ही ही उसळ केली काळ्या वाटाण्याची, कोकणातली स्पेशल भाजी, स्पेशल उसळ. तर आम्ही जरा हे चव बघूया कसे झाले ते. मस्त लागतं, कुरकुरीत, गोड आणि मस्त झाले. असे तुम्ही घरच्या घरी तुम्ही तवश्याचे वडे करू शकतात. आणि आमची ही जर रेसिपी तुमका आवडली तर तुम्ही आमच्या चॅनलला कोकणचो रुबाब भारी, तुमचो रुबाब भारी हो दाखवून द्या. आपल्या कोकणचो रुबाब असंच चालत राहा होयो. आणि तुम्ही या चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.